sadhi manas मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे आता सत्या एका ठिकाणी गेलेला असतो. खरं तर त्याला एका ठिकाणी भाडं असतं आणि ते भाडं सोडवायला तो गेलेला असतो आणि त्याच ऑफिसमध्ये एक विवाह सोहळा खूप मोठा अरेंज होणार असतो. जवळपास पाचशे जोडप्यांचा इथे विवाह सोहळा असतो आणि त्या लोकांनी जे काही इथे लोक कोणाला तरी ऑर्डर दिलेली असते फुलांची आणि फुलांची ऑर्डर दिल्यानंतर इकडे ऐन वेळेला त्यांना धोका मिळालेला असतो आणि सत्याने सांगितलेलं असतं की माझी बायको हार बनवते, त्यामुळे ती तुम्हाला नक्कीच मदत करेल आणि नक्कीच हार बनवून देईल असं सांगितलेलं असतं. एक हजार फुलांची ऑर्डर एक हजार फुलांची ऑर्डर मिळाल्यामुळे आता इकडे जो काही सत्या आहे तो मीराकडे आलेला असतो आणि इकडे तो म्हणत असतो हार बनवायचे आहेत. असं म्हटल्यानंतर आता लगेच आपण पाहतो की इकडे मीरा म्हणत असते, हो चालेल ना, किती बनवायचे आहेत, कसे बनवायचे आहेत ते सांगा. त्यावर सत्या म्हणत असतो एक हजार हार बनवायचे आहेत. असं म्हटल्यानंतर लगेच आता सुधाकर यांची मध्यस्थी करत असतात, कारण ही दोघं कालच्या वादामुळे बोलत नसतात आणि सुधाकर मध्यस्थीला असतात. तेव्हा लगेच आपण पाहतो की सुधाकर म्हणतात, काय एक हजार? हो, एक हजार इथे हार बनवायचे आहेत. असं बोलल्यानंतर आपण पाहतो इकडे लगेचच जे काही मीरा आहे ती म्हणत असते, बाबा ह्यासनी सांगा, उगाचच माझी ना मस्करी करू नका म्हणावं. तेव्हा इकडे सुधाकर म्हणतात, ए सत्या, काय रे उगाचच मस्करी करायला लागलायस तिची. अहो बा, अरे बा, मला सुद्धा तिची मस्करी करायला आवडलं असतं, पण तिला कुठे चालतंय ते मी मस्करी केलेलं. असं म्हटल्यानंतर लगेच तो म्हणतो, हो मी सांगतोय ना, एक हजार हार बनवायचे आहेत. तेव्हा लगेच सत्या म्हणत असतो, बा हे घे ॲडव्हान्स. तेव्हा मीरा आवासूनच पाहत असते. तिला तर हा असा काय वागतोय हे कळतच नसतं. ती विचार करते, नक्की खरंच ह्यांना काही माझी खरंच मस्करी करतायत. तर इकडे सत्याने जो काही ॲडव्हान्स आहे तो ॲडव्हान्स इथे दिलेला असतो आणि जेव्हाच तो ॲडव्हान्स इथे देण्यात येतो तेव्हा मात्र जे सुधाकर आहेत ते त्याच्याकडे पाहतात आणि इकडे तो म्हणत असतो, हे घे ना बा, हा ॲडव्हान्स आहे, दो दे ना तू तिला. तेव्हा लगेच सुधाकर म्हणतात, ए बाबांनो, काय चाललंय काय तुमचं? तुम्ही दोघंजणं बोलत नाही आहात ना, तुम्ही उगाचच मला मध्यस्थी का आणि कशामुळे करताय? तू दे ना तिच्या हातामध्ये. ए बा देणार आहे, देणार आहे, प्लीज दे ना. तेव्हा आता इकडे सुधाकर पुन्हा मध्यस्थी करतात आणि जे काही एक हजार हार हार बनवायचे असतात त्याचे जे काही इथे ॲडव्हान्स आलेला असतो तो ॲडव्हान्स ते मीराकडे देतात. आणि तेव्हा लगेच सुधाकर म्हणतात, पण सत्या मला एक गोष्ट सांग, ही ऑर्डर तुला कशी मिळाली? तू तर गाडी चालवतो, तू तर भाडे मारतो, मग तुला ही ऑर्डर कशी काय मिळाली? तेव्हा इकडे सत्या म्हणत असतो, त्याचं बा काय झालं तुला सांगू का, मी एक भाडं सोडायला गेलो होतो आणि त्यांच्याकडे माझे पैसे राहिले होते म्हणून मी त्यांच्या हपिसात गेलो. आता हपिसात गेल्यानंतर तुला सांगू का, इथे त्यांचा काहीतरी इथे हारांवरून विषय चाललेला होता. खरं तर एक खूप मोठं मंडळ आहे आणि त्या मंडळामध्ये पाचशे जोडप्यांचे इथे लग्न होणार आहेत. मग पाचशे तर दोन म्हणजे हजार इथे हार बनवायचे आहेत आणि त्यामुळे मी त्यांना म्हटलं की माझी बायको खूप छान हार बनवते, मग तिला द्या ऑर्डर, आणि त्यांनी दिली लगेच ऑर्डर. मग मीरा मला एक गोष्ट सांग, इथे पाचशे आणि म्हणजे हजार हजार हार बनवायचे आहेत तर त्याचे पैसे किती होतील? आता एवढा हा ॲडव्हान्सच दिलेला आहे म्हटल्यावर त्याचे पैसे किती होतील, बिल किती होईल? आणि त्यावर सत्या म्हणत असतो, हारच नाही येत रे बा. तेव्हा तो म्हणतो, मग आणखी काय आहे? त्या लग्नाचं पूर्ण डेकोरेशन पण करायचं आहे आणि ते सगळं मी घेऊन आलेलो आहे आणि तेव्हा ते लगेच परवाच पाहिजे असं इकडे सत्या बोलत असतो. तेव्हा मीरा डेकोरेशन आणि हे सगळं त्याच्याकडून विचारून घेते, त्याचबरोबर किती एरिया आहे काय आहे हे सगळं सत्या सांगतो. तेव्हा मीरा म्हणत असते, म्हणजे सहा लाख रुपये होतील असं म्हटल्यानंतर सुधाकर अगदीच साधेपणानेच म्हणत असतात, हां सहा लाख होतील सत्या. तेव्हा लगेच आता इकडे सत्या म्हणत असतो, सहा लाख? तेव्हा सुधाकर सुद्धा डोळे वाचूनच म्हणतात, सहा लाख? तेव्हा मीरा म्हणते, हो सहा लाख होणार, कारण एक हजार हारं आहेत, त्याचबरोबर डेकोरेशन आहे, सगळं आहे, मग त्याचे सहा लाख रुपये होतील. त्यावर सुधाकर म्हणतात, अरे सत्या काय सांगतोस का, एवढी मोठी ऑर्डर तुला मिळाली आहे आणि ती सुद्धा लगेच दोन दिवसात पूर्ण करायची. त्यावर मीरा म्हणते, पण दोन दिवसात हे सगळं कसं होणार आहे, ते काही मला जमणार नाही आहे दोन दिवसामध्ये करणं. सत्या म्हणतो, असं कसं नाही होणार, आता मी त्यासनी शब्द देऊन आलेलो आहे. त्यावर मीरा म्हणत असते, बाबा ह्यांना विचारा, ह्यांनी मला विचारून शब्द दिलाय का, काम मला करायचं आहे ना, मग दोन दिवसामध्ये एवढी मोठी ऑर्डर मी कशी काय पूर्ण करणार? त्यावर सत्या म्हणत असतो, अरे बा नको काळजी करूस, मी आहे ना, मी जी काही मदत लागेल ना ती करेल म्हणून सांग धुमके तुला. आता सुधाकर मात्र ना यांची वकिली आणि यांची पोस्टगिरी करून ना कंटाळलेले असतात. हा त्यांना सांगत असतो तर ती पण ह्यांना सांगत असते आणि ह्यांचं मध्येच कावळा होत असतो. त्यामुळे आता शेवटी फायनली सुधाकर वैतागतात आणि सुधाकर म्हणतात, ए ए बास करा तुम्हा दोघांचं, जे काही चाललंय ना ते तुम्ही दोघं ना आपापसात बोलून घ्या, उगाचच नाही त्या गोष्टी इथे मला बोलू नका. आणि काय रे तुम्ही दोघं जण बोला ना, जे काही आहे ते तुम्ही डिस्कस करा ना. त्यावर मीरा म्हणत असते, पण मला ना आता टेम्पो लागणार आहे आणि मग मला सामान आणावं लागणार आहे मार्केटला जाऊन, आणि तेव्हा येईल का कुणी? तेव्हा सत्या म्हणत असतो, हो हो येईल येईल. तेव्हा लगेच मीरा म्हणत असते, पण तीनशे रुपये भाडं होतील. त्यावर मीरा म्हणत असते, हो मग मी अडीचशे रुपये द्यायला तयार आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ठीक आहे नाही दिले तरी चालतील, मी येतो असं म्हणून आता सुधाकर तर तिथून निघून गेलेले असतात. पण इकडे ह्या दोघांचं बोलणं त्यांना करून घ्यायचं असतं. आता इकडे मात्र मीरा म्हणत असते, बघा ना आज माझ्यासोबत अबोला धरलाय, माझ्याशी बोलत नाहीयेत तरीसुद्धा माझीच काळजी आहे आणि इकडे मला ऑर्डर मिळवली, एवढी मोठी ऑर्डर मिळवली आणि एखाद्यानं तर दिलं असतं सोडून, पण नाही, आज मी खरंच खूप खुश आहे. आज हे जे पैसे आहेत ना ते लक्ष्मीपूजनासाठी नक्कीच उपयोगी येतील असा मीरा विचार करते. तर आता प्रेक्षकांनो, संध्याकाळी दिवाळीचा दिवस असतो आणि संध्याकाळी सगळे इथे गायकवाड कुटुंबातले सगळे सदस्य छान तयार झालेले असतात. सगळ्यांनी ट्रेडिशनल वेअर इथे केलेलं असतं आणि तेव्हा निरूपा म्हणत असते, आजची आपण लक्ष्मीपूजनाचा जो काही मान आहे ना तो रिया आणि रवीला देऊयात, कारण ते नवीन जोडपं आहे. त्यावर आता इकडे देविका मनामध्येच विचार करते, ही बया तर ना सदा ना कदा फक्त रिया आणि रवी, रिया आणि रवी ह्यांच्याच नावाचा ही ते घोक करत आहे. काय करावं काय बोलावं काहीच कळत नाही. ही तर रिया आणि रवीपासून मला इकडे माझा तर विचारच करत नाही, त्या दोघांचाच विचार करते. आता इकडे खरं तर कोणाला काहीच प्रॉब्लेम नसतो, रिया आणि रवीने इथे पूजा केली तरीसुद्धा. तेव्हा लगेच रिया आणि रवी पुढे येतात. आता रिया आणि रवी पुढे आल्यानंतर इथे रियाला ह्या सगळ्या गोष्टी काहीच माहिती नसतं. तेव्हा रिया म्हणत असते, अ सासू मा मला सांगा इथे कुंकू कुठल्या बोटाने लावायचं आहे असं म्हटल्यानंतर घ्या झालं कल्याण असं म्हणत असते. त्यावर लगेच आता निरूपाला सुद्धा समजत नसतं बरं का काय करायचं आणि काय नाही म्हणून, तिला सुद्धा कळत नसतं. त्यावर आता सुधाकर पुन्हा म्हणत असतात, मीरा एक काम कर, तू पुढे ये आणि रियाला सगळं काही सांग. तेव्हा मीरा लगेचच म्हणत असते, हो ठीक आहे पण थांबा असं म्हणून मीरा धावतच तिच्या खोलीमध्ये जाते आणि तिच्या खोलीमध्ये जाऊन खूप मोठे पैशाचं बंडल ती इथे घेऊन आलेली असते. आता एवढे मोठ्या पैशाचं बंडल तिच्या हातामध्ये असतं, त्याचबरोबर लक्ष्मीसुद्धा ती इथे मांडत असते. सगळी पूजा व्यवस्थित मांडलेली असते आणि फायनली पैशाचं बंडल हातामध्ये दिसल्याबरोबर निरूपा तर रागानेच तिच्याकडे पाहते. निरूपा विचार करत असते, हे समज काय आहे आणि त्याचबरोबर एवढे मोठे पैसे हे कुठून आलेले आहेत पैसे. आणि इकडे लगेच निरूपा म्हणत असते, खरं तर निरूपाच्या हातामध्ये घरातले जे काही दागदागिने पैसे वगैरे आहेत ते तिच्या हातामध्ये असतं आणि इकडे मीराने हे एवढं मोठं पैशाचं बंडल ठेवल्यामुळे ती मीरा म्हणत असते, निरूपा तिला म्हणत असते, काय गं एवढे मोठे पैसे हे सगळे कुठून आणलेले आहेस, कुठे चोरी वगैरे जाऊन केलीस की काय, चोरून पैसे आणलेले आहेस की काय, असं इकडे ती म्हणत असते. तेव्हा आपण पाहतो की आजी मात्र निरूपाकडे रागानेच पाहत असतात. अगं ए निरूपा, आज सणासुदीच्या दिवशी तरी काय असं बोलतेस ग, जरा एवढ्या ह्या फटकळ तोंडाला जरा तरी आवर घाल ना, काय बोलावं काय नाही हे कळते की नाही तुला, असं म्हटल्यानंतर निरूपा मात्र तेवढ्या शांत बसते. आता मीरा म्हणत असते, हो ते काय आहे ना, पण तेव्हा मीरा म्हणत असते, नाही नाही नको, सहा लाखाची ऑर्डर मिळालेली आहे, मग मी आत्ताच ह्या सगळ्या गोष्टी नाही सांगत आहे, मी ना थोडंसं ह्यांना धीर देते, म्हणजे मला ना ह्यांना छान असं सरप्राईज देता येईल. ते मीरा म्हणत असते, मी आत्ता काहीच नाही सांगणार आहे तुम्हाला, तुम्हा सगळ्यांसाठी एक ना खूपच छान असं सरप्राईज आहे. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की इकडे कसलं कसलं सरप्राईज आहे. त्यावर आता इकडे ते म्हणत असतात, अगं जरा थांब ना, चा काय चाललंय तुझं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे बघ इथे ती म्हणते ना की इथे सरप्राईज आहे म्हणून, तर देईल ना ती तुला सरप्राईज. पण इकडे निरूपा म्हणत असते, नाही मला तर नाही वाटत आहे हे सरप्राईज वगैरे काही असेल म्हणून, मला तर वाटतंय नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम असेल, पण तू सांगत नाही आहे, सांग कुठे चोरी केलीस, कुठे डल्ला मारलास किंवा कुठून आणलेले आहेस हे पैसे. अगं अगं अशी चोरी करण्यापेक्षा इथे काहीच न केलेलं बरं ना, अशी कशी वागू शकतेस गे तू, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो मीराला ह्या सगळ्या गोष्टीचा बोलण्याचा काहीच फरक पडत नसतो, कारण तिला माहिती असतं की तिने काहीच केलेलं नाही आहे आणि काही चुकीचं सुद्धा केलेलं नाही आहे आणि त्यामुळेच ती आता इथे शांत बसण्याचं काम करते. ती बोलत असते, असू दे, ह्या लोकांना जे काही बोलायचं आहे ना ते बोलू देत, मला त्यांनी काहीच फरक पडणार नाही. इकडे मात्र देविका विचार करते, ही नेमकं सरप्राईज कसलं आणि काय देणार आहे तेच कळत नाहीये. त्यावर इकडे सुधाकरांना खूप जास्त मीराचा अभिमान वाटत असतो. आज निरूपा एवढ्या सगळ्या काही गोष्टी बोलते पण मीरा मात्र सगळं सहन करते आणि काहीच बोलत नाही किंवा प्रतिउत्तरसुद्धा देत नाही, त्यामुळे ते तिच्याकडे पाहतच असतात.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, जे काही सरप्राईज आहे ना ते नंतर दे, चला आता पूजा करून घ्या असं म्हणून आता चल गे रवी आणि रिया, चला तुम्ही दोघंजणं पटकन पूजा करून घ्या. त्याचबरोबर आपण पाहतो की आता रियाला आपण पाहिलं की पूजा करता येत नसते आणि रियाला पूजा करता येत नसल्याकारणाने आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे जी मीरा आहे ना मीरा, तीच ह्या सगळ्या गोष्टी इथे करायला लावणार असते. त्याचबरोबर आता आपण पाहतो की मीरा ज्या ज्या पद्धतीने इथे सांगते त्या त्या पद्धतीनेच इथे आता सगळं काही ती करण्याचा प्रयत्न करत असते. सुरुवातीला कुठल्या बोटाने हळदी कुंकू लावायचं, काय करायचं हे सगळं ती सांगण्याचा प्रयत्न करते आणि तसंच इकडे आता ती करत असते. तेव्हाच आपण पाहतो की रिया आणि रवीच्या हातूनच हे लक्ष्मीपूजन हे खूप सुंदर आणि व्यवस्थित होत असतं. तेव्हाच आपल्या आता इथे असं पाहायला मिळत आहे की सगळेजणच इथे लक्ष्मीपूजन झाल्यानंतर इथे देवाचं दर्शन वगैरे घेतात, त्याचबरोबर नमस्कार करत असतात, सगळ्यांना प्रसाद वगैरे वाटला जातो आणि प्रसाद वगैरे वाटल्यानंतर सगळेजण नमस्कार करत असतात. आज मीरा मात्र खूप जास्त खुश असते, कारण आता इकडे दिवाळीच्या निमित्तानेच इकडे तिला खूप मोठी ऑर्डर मिळालेली असते आणि खूप मोठी ऑर्डर मिळाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी खूप अशा छान होणार असतात. मीराने तिने ठेवलेल्या त्या पैशाची सुद्धा इथे खूपच छान अशी पूजा केलेली असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे सत्या म्हणत असतो, मी धूमकेतूला एवढी मोठी ऑर्डर तर दिलेली आहे, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती ती व्यवस्थित पूर्ण करेल ही तर खात्री आहे, पण तिच्या त्या सगळ्या गोष्टीमध्ये कुठलं विघ्न वगैरे यायला नको असा इकडे तो विचार करत असतो. त्याचबरोबर आता संध्याकाळची वेळ असते आणि संध्याकाळी सत्या त्याच्या खोलीमध्ये असतो, तर इकडे आता त्याला झोपायचं असतं आणि तेव्हा त्याने अंथरूण घातलेला असतो. तो विचार करत असतो, चला बाबा आता उद्यापासून इथे धूमकेतूला थोडी का होईना पण मदत करावी लागणार आहे, पण धूमकेतू तर इथे माझ्यावर खूपच जास्त चिडलेली आहे असा सुद्धा इकडे तो विचार करत असतो. आता मीरा पाहते की सत्या झोपलेला आहे आणि तेव्हा लगेचच आता ती बाहेर जाते हॉलमध्ये आणि सत्याला फोन करत असते. आता सत्याला फोन केल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, ही धूमकेतू इथे घरातल्या घरातच का बरं फोन करायला लागलेले आहे, नेमकं हिचं काय चाललेलं आहे असा इकडे तो विचार करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता त्याने विचार केल्यानंतर आपण पाहतो की तो म्हणत असतो, अगं ये धूमकेतू काय गे घरातल्या घरातच का फोन करायलीस? तेव्हाच आता इकडे जो काही सत्या आहे तो इकडे म्हणत असतो, मीरा म्हणत असते, मी मीरा गायकवाड बोलायला लागलेली आहे. तेव्हाच इकडे आता मीरा म्हणते, मला ना तुमची उद्यासाठी गाडी बुक पाहिजे आहे व ठीक सात वाजता मी तुमची गाडी बुक केलेली आहे आणि ती ती गाडी ठीक सात वाजता इथे आमच्या इथे पोहोचली पाहिजे. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, हो तर तुमची गाडी ठीक सात वाजताच येईल, पण एक गोष्ट मात्र नक्की की तुम्ही कसलाही इथे उशीर करणार नाही आहात आणि तुम्हीसुद्धा ठीक सात वाजताच तिथे यायचं आहे, समजलं? तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता लगेचच जी काही मीरा आहे ती म्हणत असते, हो तर, आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे कोणीही कोणीही बायका वगैरे उशीर करत नाही आहेत, तुम्ही उगाचच नाही त्या गोष्टी इथे बोलू नका. तेव्हा सत्या म्हणतो, हो तर मला तर चांगलंच माहिती आहे ना बायका किती कशा आणि कशा पद्धतीने इथे उशीर करतात, असं इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे ती म्हणत असते, हो हो बरं बरं ठीक आहे, चला मी जे सांगते ना ते त्याच पद्धतीने इथे करायचं आहे, काही जरी झालं ना तर वेळेत यायचं आहे. आणि तेव्हा सत्या म्हणत असतो, हो तर तुम्ही माझी गाडी बुक केली ना, आता तुम्ही निश्चिंत राहा, फक्त ठीक सात वाजता मी तुमच्या दारामध्ये हजर राहणार आहे, पण तुम्ही सातच्या नंतर अजिबात इकडे उशीर केलेला मला चालणार नाही आहे, समजलं? असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्यावर मीरा म्हणत असते, नाही नाही तुमचं म्हणणं काय नेमकं, बायका आवरायला उशीर करतायत म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? त्यावर लगेचच आपण पाहतो की इकडे सत्याने हे सगळं काही सांगितल्यानंतर मीरा मात्र त्याला मुद्दाम चिडवण्याचं काम करत असते. सत्याना मीराशी खूपच गोडगोड बोलत असतो आणि तेव्हा इकडे मीरा मुद्दाम त्याला म्हणत असते, काय आ तुम्ही बहुतेक तुमच्या बायकोसोबत भांडण झाले म्हणून इथे कस्टमरशी गोडगोड बोलायला लागला असा ना, बरोबर ना, काय गरज आहे कस्टमरशी असं गोडगोड बोलायची? त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, नाही नाही मी कुठे गोडगोड बोलतोय, अजिबात नाही, तुम्हाला तसं वाटतंय. हो का, मला तसं वाटतंय म्हणजे मला नाही कळलं मला तसं का वाटतंय ते, आणि कस्टमरला सुद्धा हे अजिबात आवडेल नाही आहे, चला ठेवा फोन आणि उद्या लवकरच तुम्ही तिथे हजर राहा, असं सुद्धा आता इकडे तो बोलत अस ती बोलत असते आणि फोन ठेवते. तेव्हाच आता मीरा फोन ठेवून खोलीमध्ये आलेली असते. जेव्हा ती खोलीमध्ये येते तेव्हा आपण पाहतो की सत्या जो आहे ना तो इथे जागाच असतो, झोपलेला काही नसतो. आणि तेव्हा लगेच आता इकडे तो डोळे बंद करण्याचं काम करतो. मीराला खरं तर सत्याशी काही बोलायचं असतं, पण सत्या झोपलेला आहे ही गोष्ट ती पाहते आणि ही गोष्ट पाहिल्यानंतर पुन्हा विचार करत असते, नाही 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 मी तर काय म्हणते, नको ह्यांच्याशी काही बोलायला आणि ह्यांच्याशी काही वाद घालायलाच नको, असू देत, मी सुद्धा शांतपणे झोपी जाते, असं म्हणून ती सुद्धा आता लगेचच झोपी गेलेली असते. इकडे सत्या विचार करत असतो, काय करू, मला तर धूमकेतूसोबत बोलायचं होतं आणि धूमकेतूसोबत बोलायचं असून सुद्धा इकडे मात्र धूमकेतू माझ्याशी काहीच बोलली नाही आहे, मला तिच्याशी बोलायचं होतं, काय करणार आहे मी, अशा ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तो विचार करत असतो. तर आता प्रेक्षकांनो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणेच आता आपण इकडे पाहतो की जो काही सत्या आहे तो इथे हॉलमध्ये मुद्दाम मित्रांशी बोलत असतो. तो बोलताना म्हणत असतो, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, आपण नेहमीच्या ठिकाणीच भेटूयात, मस्त या, मस्त गप्पा गोष्टी ह्या सगळ्या काही गोष्टी आपण तिथे आल्यावर करूयात, या तुम्ही बिंदास्त या. तेव्हा मीरा तिथे येते आणि मीरा तिथे आल्याबरोबर सत्याचं हे सगळं काही बोलणं ती ऐकत असते. ते सत्या म्हणत असतो, काय काय चाललंय काय नेमकं, आ अगं मला ना आज संध्याकाळी खूप महत्त्वाचं काम आहे आणि मित्रांबरोबर जायचं आहे. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता मीरा म्हणत असते, कुठे जायचं कुठे आहे तुम्हाला? तेव्हाच इकडे आता सत्या म्हणत असतो, अगं ते काय आहे ना, संध्याकाळी मित्र आहेत आणि मित्र येणार आहेत त्यामुळे तिकडे जायचं आहे, असं असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की एक गोष्ट सांगा, तुम्हाला जर तिकडे जायचं आहे तर जा ना, काहीच फरक पडत नाही, पण एक गोष्ट सांगा, आज काय आहे? तेव्हा तो म्हणतो, काय आज?
कुठे काय आहे आज? काहीच नाही आहे. हो तर काहीच नाही आहे का? बरं ठीक आहे, जा. तुम्हाला ना तसंही काहीच लक्षात राहत नाही आहे. अच्छा, अगं धुमकेतू असं का बोलायली आहेस? अहो अहो पण आता काय सुरू आहे ते तरी सांगा ना. आता आता काय सुरू आहे? आज संध्याकाळी फराळ खायचा आहे का दिवाळीचा? हो, पण अजून काय सुरू आहे? अगं दिवाळी संपली का? नाही संपली. मग काय सुरू आहे? अगं चार दिवस चार दिवस दिवाळी असते. बघ, काल पहिली अंघोळ झाली, दिवाळी झाली, आता परवा भाऊबीज आहे, मग आज काय आहे? आज काय काय आहे आज? काय मी काय विसरलो की काय बाबा आज? बरं ठीक आहे, असू द्या, तुम्ही ना विसराच, नुसते विसरा. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, नीट आठवा ना आज काय आहे. त्यावर तो म्हणतो, अगं मस्त इथे बघ ना हॉलमध्ये छान लाईटी लागल्यात, फॅन सुरू आहे, मग आणखी काय आहे? त्यावर लगेचच आता मीरा चिडते आणि म्हणत असते, ठीक आहे असू द्यात, जा, तुम्हाला जिकडे जायचं आहे ना तिकडे जा, माझी मी कामं करते. त्यावर लगेच सत्या म्हणत असतो, अगं मला माहिती ग धुमकेतू आज काय आहे, तर आज ना बायकोला खुश करण्याचा दिवस आहे. असं म्हटल्यानंतर मीरा त्याच्याकडे पाहते आणि म्हणत असते, म्हणजे तुम्हाला सगळं तर माहिती होतं ना? त्यावर लगेच सत्या म्हणत असतो, अगं धुमकेतू मी कसा विसरेल बरं? असं आहे ना की माझी बायको रोजच आनंदात असते, रोजच खुश असते, त्यामुळे मी कसा विसरेल बरं? आणि तसंही तुला जर पाहिजे असेल तर मी जाईल मग आज. त्यावर मीरा म्हणत असते, मग एक काम करा, तुम्ही तुम्ही तुमच्या मित्रांना फोन करून सांगा की आज संध्याकाळी येणं होणार नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, कोणते मित्र? तेव्हा मीरा म्हणत असते, आता तर तुम्ही फोनवर बोलत होता की. त्यावर तो म्हणत असतो, कोणत्या फोनवर बोलत होतो? नाही, मी कुठे कोणा कोणाशी बोलत होतो. त्यावर बघ लगेच चेक कर असं म्हणून मीरा मोबाईल हातामध्ये घेते आणि लगेच सत्याचा फोन चेक करते. तो खरंच कोणाशीच फोनवर बोलत नसतो. तेव्हा मीरा म्हणत असते, तुम्ही मुद्दाम मुद्दाम म्हणून हे सगळं मला चिडवण्यासाठी आणि मला त्रास देण्यासाठी हे सगळं काही करत होतात ना, आता तर मी तुम्हाला सोडणारच नाहीये. असं म्हटल्यानंतर ती रागाने त्याच्याकडे पाहते आणि त्याला एक दोन फटाके मारत असते. तेव्हाच आता सत्या म्हणत असतो, अगं धुमकेतू तू अशी मारायला लागलीस ना तर मला लागतं कमी आणि गुदगुल्या जास्त होत आहेत बघ. तेव्हा लगेच आता मीरा म्हणत असते, म्हणजे तुम्हाला माहिती होतं आज पाडवा आहे म्हणून आणि तरीसुद्धा तुम्ही माझी चेष्टा मस्करी करत होतात. असं म्हटल्यानंतर पुन्हा आता इकडे मीरा सत्याला मारतच असते. त्यावर लगेच सत्या तिचा हात पकडतो आणि म्हणत असतो, अगं धुमकेतू वेडी आहेस का तू? मी कसं विसरेन बरं, आज पाडवा आहे आणि माझ्या बायकोचा एवढा आवडता सण आहे, बायकोला खुश करायचा दिवस आहे, मग मी तो सण इथे कसा विसरेल बरं? असं म्हणूनच आता इकडे तो तिच्याकडे पाहत असतो. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे आता रवी आणि रिया आलेले असतात. दोघे जण सुद्धा तिथे आल्यानंतर इकडे ते म्हणत असतात, अरे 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 काय चाललंय काय हे सगळं? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही दोघं एकमेकांना का मारताय? मीरा वहिनी चक्क चक्क इथे तू सत्यदादाला मारत आहेस, काय आहे हे सगळं? त्यावर लगेचच आता मीरा चिडते आणि म्हणत असते, हे बघ, नवऱ्याने जर बायकोची चेष्टा मस्करी केली ना तर चांगलंच धुतलं पाहिजे आणि तू सुद्धा लक्षात ठेव बघ, असं सुद्धा आता इकडे ती रियाला सांगत असते. अच्छा म्हणजे असं झालेलं आहे तर सगळं काही, आता तू बघच मी काय करते तर, असं म्हणून आता रवी आणि रियासुद्धा एकमेकांकडे पाहतच असतात. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये सत्या आणि मीरा इथे आता मार्केटमध्ये गेलेले असतात आणि ते दोघेजण मार्केटमध्ये गेल्यानंतर आपण पाहतो की आता सत्याने एका रस्त्यावरच गाडी लावलेली असते आणि तेव्हा हवालदार येतो आणि त्याला विचारत असतो की तुम्ही अशी कशी गाडी लावू शकता. तेवढ्यातच मीरा येते आणि म्हणत असते, हे बघा मी खात्रीने सांगते तुम्हाला, ते अशी गाडी कधीच लावत नाहीत, आज चुकून त्यांनी अशी गाडी लावलेली असेल, हवं तर त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागते. त्यावर तो हवालदार म्हणत असतो, म्हणजे नक्कीच हा तुमचा नवरा आहे, बरोबर की नाही? त्यावर मीरा म्हणत असते, हो, नवरा चुकला तर त्याचा कान पकडणं आणि त्याला समजावून सांगणं, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे बायकोचं तर काम असतं ना, असं बोलून आता सत्याच्या मनामध्ये पुन्हा एकदा मीराने जागा मिळवलेली असते. तर प्रेक्षकांना अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा साधी माणसं.